आई, एकदा तुला हसायला बघायची आहे ग. तुझं रूप डोळ्यात साठवतो आणि डोळे मिटतो.
महाराज, भोजन तयार आहे. आपण भोजनास बसावे.
नारायण नारायण. भगवन, तुम्ही हे काय करताय?
भोजन.
भोजन. तुम्ही भोळे ते भोळेच राहणार भगवन. भगवन, चांगुणीनं स्वतःच्या मुलाला अख्खं कापलेलं आहे आणि तुम्हाला फक्त धडाचं मांस देते. शीर तिथे शिंकाळ्यावरच टांगून ठेवलंय भगवन. मग तुम्ही संपूर्ण नरमांस मागितलेलं होतं, मग शीर का मागं ठेवलं? डोकंही शिजवून आण म्हणावं. हा तुमचा अपमान आहे भगवान. नारायण नारायण.
खरंय. चांगुणा, ए चांगुणा,
काय झालं महाराज? मी आतमध्ये हा हात पुसायला वस्त्र आणायला गेले होते.
आम्ही हे भोजन करणार नाही.
काय कमी राहिलं?
काय कमी राहिलं हे तुम्हाला विचारतेस? मुलाचं शिर शिंकाळ्यावर ठेवलंस, कालवणात का नाही घातलंस?
त्याच्या चेहऱ्यावर सोन्याचा पत्रा चढवून देव्हाऱ्यात ठेवीन. उर्वरित आयुष्य त्या चेहऱ्याकडे बघून कंठीन.
चांगुणा, तू शिर दडवून मला देहाचं जेवण वाढतेस. धड हे नरकाचं, शिर हे पंचतत्वांचं असतं. शिर त्यात घातल्या वाचून ते पूर्णान्न होणार नाही आणि पूर्णान्न झाल्या वाचून मी ते खाणार नाही.
महाराज, मुलाच्या दंडामांडीचं मऊ मऊ मांस काढून मी आपणास वाढलं. शिरात फक्त हाडच असतात, त्याचं मी कसं करावं बरं?
तुला जमत नसेल तर सांग, तुझं सत्व हरण करून मी निघून जाईन.
थांबा महाराज, पोटच्या पोराला या हातानं कापून मी आपणासमोर वाढलं. देह गेला, प्राण गेले, आता शिर मागे ठेवून मी काय करू? तुम्हाला संदेह नको, इथे तुमच्या समोर कांडून ते मी शिजवते. काहीही झालं तरी मी माझं सत्व हरणार नाही.
थांब चांगुणा, हे शिर कांडत असताना आणि शिजवत असताना तुझी भावना सात्विक हवी. हे शिर मुक्यानं कांडायचं नाही, तर गाणं म्हणत ओव्या म्हणत कांडायचं. आनंदानं प्रसन्न चेहऱ्यानं मला शिजवून वाढायचं. हे जर जमत असेल तरच सांग, नाहीतर मी तुझ्या अन्नाला स्पर्श देखील करणार नाही.
महाराज, माझं बाळ आता वेदनेच्या पलीकडे गेलंय. आता त्याच्या डोक्यात मुसळ घातलं काय किंवा त्याच्या कानात ओवी ओतली काय, त्याच्यापर्यंत पोचणारच नाहीये. तुमच्या मनासारखं होऊ द्या.
समजावू कशी तुझसी चिलया बाळा, लाचार असे आज आईचा पान्हा. समजावू कशी तुझसी चिलया बाळा, लाचार असे आज आईचा पान्हा.
तू देवा घरुनी आला, सर्वांचा होनी उरला. तू देवा घरुनी आला, सर्वांचा होनी उरला. संपला आता डाव घडीचा सारा, लाचार असे आज आईचा पान्हा. समजावू कशी तुझसी चिलया बाळा, लाचार असे आज आईचा पान्हा. अतिथी दारी आले, मातेला वेठीस धरले. अतिथी दारी आले, मातेला वेठीस धरले. सत्वास उतरली आज आईची माया, लाचार असे आज आईचा पान्हा. समजावू कशी तुझसी चिलया बाळा, लाचार असे आज आईचा पान्हा. हृदयात दुःख हे सलते, क्षण क्षणात तुझसी स्मरते. हृदयात दुःख हे सलते, क्षण क्षणात तुझसी स्मरते. परिविरहाची किती सहावी ज्वाला, लाचार असे आज आईचा पान्हा. समजावू कशी तुझसी चिलया बाळा, लाचार असे आज आईचा पान्हा.